राज्यात बुधवारपासून पावसाचा जोर वाढण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. राज्याच्या काही भागात जोरदार पाऊस पडेल तर काही भागात अतिवृष्टीचीही शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. या आठवड्यात बुधवारपासून शनिवारपर्यंत चांगल्या पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे.
आठवडाभरात राज्यात अनेक ठिकाणी चांगल्या पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. वाऱ्याची दिशा नैऋत्येकडून राहील. अरबी समुद्राची शाखा सक्रिय होईल. त्याशिवाय बंगालच्या उपसागराच्या उत्तरेकडील भागावर आठवडाभर कमी दाबाच्या हवेचा पट्टा निर्माण होईल. त्यामुळं महाराष्ट्रासह मध्य प्रदेश आणि उत्तरेकडील भागावर मोठ्या प्रमाणात ढग जमा होतील. मान्सून वेगानं उत्तर भारताच्या दिशेनं आगेकूच करण्याची शक्यता आहे. त्यातून सांगली, सातारा जिल्ह्यात आज आणि सोमवारी मध्यम तर Kolhapur, सोलापूर आणि पुणे जिल्ह्यात हलक्या पावसाची शक्यता आहे. वाऱ्याची दिशा सर्वच जिल्ह्यात नैऋत्येकडून राहील. वाऱ्याचा ताशी वेग Kolhapur जिल्ह्यात तेरा किलोमीटर तर सांगली, सातारा, सोलापूर, पुणे आणि नगर जिल्ह्यात ताशी सतरा ते वीस किलोमीटर राहील. कमाल तापमान सांगली आणि Kolhapur जिल्ह्यात एकतीस अंश सेल्सिअस तर सातारा जिल्ह्यात बत्तीस अंश सेल्सिअस राहील. सोलापूर, पुणे आणि नगर जिल्ह्यात कमाल तापमान चौतीस अंश सेल्सिअस राहील. किमान तापमान सर्व जिल्ह्यात तेवीस ते चोवीस अंश सेल्सिअस राहील. Kolhapur, सोलापूर आणि सांगली जिल्ह्यात आकाश पूर्णतः ढगाळ राहील. तसंच सातारा, पुणे आणि नगर जिल्ह्यात अंशतः ढगाळ राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय.